पुण्यश्लोक राजमाता, लोकमाता, राष्ट्रमाता अशा अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो. सर्व महामानवांना ज्यांनी ज्यांनी मोठं कार्य केलं, सर्व संत महंतांना ज्यांनी तुम्हा आम्हाला संस्कार आणि संस्कृतीचं मुहूर्तमेढ आणि आदर्श घडवून दिला, अशा सर्व संत महंतांनाही वंदन करतो. आजच्या व्यासपीठावर महाराष्ट्रात असं एक व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वानं आपल्या समाजाची प्रतिष्ठा, नाव देशभर पोहोचवलं. पद्मश्री नावाचा भारतातला राष्ट्रपतीच्या वतीने जो पुरस्कार दिला जातो, अशा पुरस्काराचे पुरस्कर्ती, पुरस्काराचे सन्मान ज्यांना मिळाला असे डॉक्टर विकासजी महात्मे सर, ही त्यांची मूळ ओळख. समाजासाठी धडपडत काम करत सरकारने देखील अर्थात भारतीय जनता पार्टीने त्यांचा विचार केला आणि त्यांना राज्यसभेची खासदारकी बहाल केली. समाजासाठी ते आजही कार्यरत आहेत. असे खरं तर आपल्याला प्रमुख पाहुणे भेटले. आजच्या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर डॉक्टर राऊत सरांसारखं ज्यांनी मोजक्या शब्दात मार्मिक पद्धतीनं मार्गदर्शन केलं, या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये जे प्रमुख टीम म्हणून काम करतायत त्यांचं सर्वात प्रथम मी खरोखर अभिनंदन करेल. खरं तर खडकामध्ये घाव घालून त्याच्यातून पाझर फोडण्याची धडपड करणाऱ्या माननीय गणेश काका पुजारी, माननीय नवनाथ भाऊ शिंदे, त्याचबरोबर पोपटराव मानव ही मंडळी आणि त्यांचे सर्व टीम, त्यांचं अभिनंदन का करायचं? कारण खडकावर घाव घालणाऱ्या कार्यकर्त्याला ज्यावेळी पाठीवर थाप मिळते त्यावेळी त्या घाव वाया गेला का हा विचार करत नाही, पुन्हा नव्या दमाने घाव घालण्याची तयारी होते. म्हणून अशा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच शांतीनाना असतील, सर्वच मान्यवर, सर्वांचे नाव घेऊ शकतो, प्रत्येकाचं घ्यायचं म्हटलं तर बराच वेळ लागेल. जामखेडहून आलेला लक्ष्मीताई पवार असतील, शिंदेताई असतील, सर्वच महाराज आहेत मंडळी ज्यांनी आपल्यासमोर अतिशय मोजक्या शब्दात चांगलं मार्गदर्शन केलं. मग व्यासपीठावरील प्रत्येकापासून ती समोर बसलेल्या पोपट आबांसारखी ज्येष्ठ मंडळी आज खाली बसून आपल्या सोबत या कार्यक्रमात सहभागी झाले. मला सांगायला आनंद वाटतो, या पुण्यश्लोक वधूवर सूचक मेळावा आणि या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमासाठी 18 पगड समाजाचे लोक व्यासपीठावर आणि समोर बसलेले आहेत. केवळ धनगर समाज नाही तर माळी समाज आहे, मराठा समाज आहे, सर्व घटकातली मंडळी आहेत, नाव घेत नाही. अशा सर्वांचं खरोखर आभार मानतो की समाजाच्या ऐक्यासाठी आपण एकत्र येऊन काम करायचं असतं. समाजाच्या जातीतल्या दरीत तर नक्कीच आपल्याला संपवायचे आहे, जाती अंताचा लढा उभा करायचा आहे, पण तो उभा करताना जातीच्या अंतर्गत उपजातीचा भेद जो राऊत सर, डॉक्टर राऊत सरांनी जो सांगितला, हा मिटवल्याशिवाय आपण जाती अंताच्या लढ्याकडे वाटचाल करणार नाही.
नक्कीच हिंदू धर्मामध्ये ह्या वेगवेगळ्या खोल्या आहेत. हिंदू धर्माचा हा राजमहल आहे, त्यातल्या ह्या छोट्या छोट्या मोठ्या खोल्या आहेत. पण त्या खोल्यांचा भेद घालवायचा असेल तर आपला धर्म हा त्याचा रक्षक आहे. कारण गावगाडा आणि हा राजवाडा आहे समाजाचा, आपण म्हणूया हा हिंदू धर्माचा. या धर्माचा हा राजवाडा जर मजबूत करायचा असेल तर खोल्या खोल्यांमध्ये सन्मानाची आणि न्यायाची वागणूक देखील आपल्याला मिळाली पाहिजे. ती व्यवस्था उभी करण्यासाठी तुम्हाला मला एकत्र यावं लागेल आणि अशा प्रकारचे कार्यक्रम ज्यामध्ये समाजाचं ऐक्य गरजेचं आहे, त्याचबरोबर समाजाचा सन्मानही गरजेचा आहे. आणि म्हणून ज्या ज्या पुरस्कर्त्यांना हा पुरस्कार मिळाला त्या सर्व पुरस्कर्त्यांचा विशेष सन्मान आपण टाळ्याच्या गजरात करावा, कारण ही तुमची माझी टाळी हाच त्यांच्यासाठी एक प्रेरणेचा स्रोत आहे. आणि येणाऱ्या काळात नवे कार्यकर्ते, नवे तरुण ज्यावेळी काम करतील त्यावेळी हाच सन्मान त्यांच्यासाठी एक प्रेरणा देणारा मार्गदर्शक बनू शकतो. अशा प्रकारचा मला निश्चितपणे खात्री वाटते. बराच वेळ झालेला आहे. नकारात्मक गोष्टी बोलायच्या ह्या खाजगीत असतात, सार्वजनिक व्यासपीठावर कधीही नकारात्मक बोलायचं नाही. आणि म्हणून मी तुमच्यासमोर एक गोष्ट सांगतो, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय व्यक्तींचं विशेष आभार ह्याच्यासाठी आहे की पुढचा कार्यक्रम नवनाथराव तुम्ही खात्रीने बाळगा, आपण कुठे कमी पडलो ते नक्कीच आपण सुधारू, पण पुढचा कार्यक्रम डॉक्टर राऊत सर असतील, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. आणखी चांगलं नियोजन करा आणि एक उत्कृष्ट कार्यक्रम करू. या भागामध्ये अनेक पुरस्कर्ते आहेत सर, ग्रामीण भागामध्ये झुलॉजीमध्ये काम करणारे डॉक्टर रणजित सारखी मंडळी पुरस्कर्ते ते खूप काम करण्यासारखं आहे. तुम्ही आम्ही थोडं कमी पडलो, पुढच्या वेळी एक महिनाभराची तयारी करू, जे काही ठिकाण ठरेल नगर जिल्ह्यातलं पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या या नगर जिल्ह्यातलं जे काही स्थळ ठरेल त्या ठिकाणी आपण फिरून वेळ देऊया आणि प्रचार करून चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आयोजित करूया. आणि पोपट भाऊ काळजी करू नका, पुढचा पुरस्कार सोहळा तुम्ही कुठेही ठेवा, त्याच्यासाठी अधिकारी ताकदीने आपण येऊ एवढंच बोलतो. आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम यशस्वी होतोय म्हणून आपल्या सर्वांचा देखील आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय भारत.